CMARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजी नंदिवेस येथे विकास कामांचा भव्य शुभारंभ, आमदार राहुल आवाडे. इचलकरंजी शहरातील नंदिवेस येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रात श्री दत्त जयंती उत्सवाचा आणि विविध विकास कामांच्या शुभारंभाचा सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाला. या पावन सोहळ्याला आमदार राहुल आवाडे यांनी उपस्थित राहून श्री दत्त जयंती उत्सवाचा शुभारंभ तसेच केंद्र परिसरातील विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण विधिवतरित्या पूर्ण केले. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करून समाजातील प्रत्येक घटकाचा सर्वांगीण विकास घडवण्याच्या आपल्या संकल्पाचा पुन्हा उच्चार करत सेवा व आध्यात्मिक कार्यांबाबत प्रशंसनीय मार्गदर्शन केले. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्रामार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे कौतुक करत भाविकांसोबत संवाद साधून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. स्थानिक नागरिक, भक्तगण, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष उत्साह लाभला. समाजहित, विकास आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम साधणारा हा दिव्य सोहळा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. विनोद शिंगे, कुंभोज.